अवघ्या एका तासाच्या वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने राधानगरी तालुक्यातील शिरगाव परिसरात मोठं नुकसान केलं आहे. शिरगाव, मुसळवाडी, आवळी खुर्द, कांबळवाडी आदी गावांमध्ये अनेक घरांची कौले आणि पत्रे उडून गेल्याने नागरिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेलं आहे. अचानक आलेल्या वादळाने घरांची हानी. मंगळवारी सकाळपासूनच परिसरात तीव्र उष्मा जाणवत होता. मात्र दुपारी 1च्या सुमारास अचानक विजेच्या कडकडाटासह जोरदार वादळी वारा आणि पावसाला सुरुवात झाली. मुसळधार पावसासोबत गारपीट झाल्याने संपूर्ण परिसराला झोडपून काढलं आणि या वादळामुळे अनेक घरांचे पत्रे आणि मंगलोरी कौले उडून गेली. विशेषतः शिरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या छतावरील निम्म्या भागाचे पत्रे हवेत उडून पडले आहेत. वादळी वाऱ्यामुळे होत्याचे नव्हते. या वाऱ्याचा वेग एवढा प्रचंड होता की उडालेले पत्रे 40 ते 50 फूट अंतरावर जाऊन पडले. गल्लीबोळात मंगलोरी कौले आणि पत्रे विखुरले गेले आहेत. तसेच अनेक झाडे उन्मळून पडलेली असून काही ठिकाणी वीज वाहिन्या तुटल्याने वीज पुरवठा खंडित झाला आहे. शेती आणि व्यवसायाला फटका. या अचानक झालेल्या वादळामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. गुरांच्या वैरणीच्या गंजी, शेणी तसेच जळाऊ लाकडे भिजल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. वीट व्यवसायाला मोठा फटका बसला असून अनेक वीट भट्ट्यांमध्ये पाणी साचले आहे. नुकसानीचा पंचनामा, मदतीची मागणी. शिरगावसह मुसळवाडी, आवळी खुर्द आणि अन्य गावांना वादळी वाऱ्याचा प्रचंड तडाखा बसला आहे. प्रशासनाने त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.